पहिल्या फेरीचा निकाल मी जाहीर करतोय. त्यामध्ये एक केंद्र 1 ते 16 केंद्र आहेत. तो निकाल खालील मी वाचतोय बघा. एकूण वैध मतदान झाले 11,385, त्यामध्ये अवैध मतदान 384, एकूण झालेले मतदान 11,769. आता यामध्ये 26 उमेदवारांना जे मतं पडलेले आहेत ती वाचतोय बघा खालीलप्रमाणे. 1 नंबर अडके राजेंद्र विश्वनाथ 6,515 मते. 2 नंबर कलिकते संजय गोविंदराव 5,181. 3 नंबर कवडे शहाजी दिनकर 4,576. 4 नंबर काका पाटील नामदेव ज्ञानदेव 5,038. 5 नंबर खोत उर्फ लांबोरे बाजीराव यशवंत 4,797. 6 नंबर चौगुले बाजीराव दामोदर 6,271. 7 नंबर चौगुले बाजीराव लहू 6,194. 8 नंबर ठिकपुर्लीकर पाटील विश्वास गोविंद 4,633. 9 नंबर डोंगरे अभिषेक अरुणकुमार 6,209. 10 नंबर पवार पाटील समरसिंह भीमराव 6,469. 11 नंबर पाटील अजित आनंदराव 5,215. 12 नंबर पाटील अरुण अनंत 4,497. 13 नंबर प्राध्यापक डॉक्टर पाटील जालंधर गणपती 4,926. 14 नंबर पाटील धनाजी भिवा 4,745. 15 नंबर पाटील धैर्यशील आनंदराव कौलवकर 5,201. 16 नंबर पाटील निवास रामचंद्र 4,857. 17 नंबर पाटील प्रमोद दिलीपकुमार 6,510. 18 नंबर पाटील मोहन शंकर 6,211. 19 नंबर पाटील राजश्री निवास 5,068. 20 नंबर पाटील राजाराम शंकरराव 6,097. 21 नंबर पाटील रोहित चंद्रकांत 6,497. 22 नंबर पाटील सुभाष शामराव 6,159.
23 नंबर पाटील स्वरूपसिंह पांडुरंग सुवित चाचा 5127. 24 नंबर भाट शिवाजी गोपाळ 6068. 25 नंबर मेडसिंगे दिगंबर मारुतराव 6671. 26 नंबर वरुटे एकनाथ भाऊसो 5792. असे हे 26 उमेदवार आहेत. आता पुढील फेरी मतमोजणी सुरुवात झालेली आहे. साधारणतः 11पर्यंत ती पूर्ण होईल.
सरासरी जर लीड बघितलं तर सरासरी लीड किती आहे? म्हणजे टॉपचे उमेदवार आणि असं का लीड काढलं?
लीड यात काही काढलेलं नाही.
ते 1 ते 13 काढायचं. 1, 2, 3, 4.